सर्पदंशावर श्री सिद्धेश्वर महाराज हेच एकमेव उपाय आहेत. मेडिकल सायन्सच्या जगात शेटफळ ग्रामस्थांची देवावरची धारणेबाबत आपण जाणून घेणार आहोत आज. भारत 21व्या शतकात वाटचाल करत आहे. विज्ञानाच्या प्रगतीने मानवाने अनेक आजारांवर विजय मिळवला. अत्याधुनिकतेच्या जोरावर काही मिनिटात उपचार पद्धती शक्य झाली. अशी विज्ञानाची प्रगती असताना देखील सोलापूर जिल्ह्यात असं एक गाव आहे जिथं साप चावल्यावर हॉस्पिटलऐवजी मंदिरात घेऊन जातात. फक्त देवावरील श्रद्धेने आणि मंत्रोपचाराने अनेक रुग्ण बरे झाल्याचं गावकऱ्यांचा दावा आहे. तर मी आता इथं शेटफळमध्ये श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये उभा आहे आणि गावातले काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत आणि शेटफळ ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा पद्धतीने या ठिकाणी विषबाधा सर्पदंश झालेला उतरवलं जातो, काय प्रकारे नेमकं कशा पद्धतीने हे उतरवलं जातं सगळं.
सिद्धेश्वर देवस्थान एक जागृत देवस्थान आहे. इथलं पुरातन काळातून एक मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर. आतापर्यंत कसं आहे, इथली आख्यायिका आहे की गावातल्या किंवा आजूबाजूच्या परिसरामधल्या कुठल्याला बी सर्प म्हणजे दंश झाला तर ताबडतोब इथं त्याला ओल्या पडद्याने घेऊन येतात ते त्याच्या घरचे सगळे लोक आणि इथं येऊन पूर्ण प्रदक्षिणा मारा, विष उतरेपर्यंत पूर्ण आतल्या मंदिरातलं जे छोटं मंदिर आहे त्या मंदिराला प्रदक्षिणा मारतात सारखं, म्हणजे नियम म्हणजे सारखं प्रदक्षिणा मारून लिंबाचा पाला आणि मिरची खायला देते त्यांना. आणि थोडं आता हे एवढं खाली झालं की उलटे होते, उलटे जेव्हा झाले की ताबडतोब थोडं जहर कमी म्हणजे विष कमी आपोआप कमी होतं आणि विष कमी होत चाललं की ती भंडारा लावते पुजारी. भंडारा लावल्यानंतर थोडं मंदिरासमोर थोडं एक ध्यानस्थ बसवून पूर्णपणे विष ते कमी होत होते बसवल्यानंतर, असं म्हणजे असे आख्यायिका आहे इथली. आणि इथं आतापर्यंत
तुम्ही बघितलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी उपचार केला जातो ते सांगतात. गावातले अन्य काही म्हणजे दवाखाने 21व्या शतकामध्ये आपण आहे, लोक दवाखान्यात वगैरे जात नाहीत आणि असं किती लोकांना
नाही, श्रद्धा आहे. आतापर्यंत हजारो लोकांना इथं विष उतरलेलं आहे मंदिरात आणून. कुठला माणूस इथं आता अद्यापपर्यंत तर काही दगावला नाही अशी म्हणजे माझ्या तर दृष्टीला अधिक कधी. आणि जुने जाणती लोक सुद्धा सांगतात की आपल्या मंदिरात देवामुळं की एक आपले साप चावलेला पूर्णपणे उतरतो, एकदम विष कमी होतं.
दवाखान्यात
दवाखान्यात कोण जायच्या भानगडीतच पडत नाही. इथं सध्या ताबडतोब जनावराला चावू द्या, माणसाला चावू द्या, ताबडतोब मंदिरात घेऊन येतात ओल्या पडद्याने माणसाला.
तर तुम्ही या ठिकाणी जाणून घेतलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी विषबाधा उतरवली जाते. कुठलाही विषारी सर्प असू द्या तर त्या ठिकाणी इथं उतरवण्याचं या ठिकाणी हे आहे. आणि कुठल्याच पद्धतीचं या ठिकाणी दगाफटका किंवा आजपर्यंत अशी घटना घडली नाही की ज्यामुळं देवस्थानवरचा किंवा मंदिरावरचा विश्वास भाविकांचा कमी झाला. या ठिकाणी मेडिकल आहेत, दवाखाने आहेत, त्या दृष्टीने 21व्या शतकामध्ये आपण वाटचाल जरी करत असलो तरी हे एकदम बघता लोकांना एक तुम्हाला उत्साह, कुतूहल आहे आणि एक आश्चर्य वाटेल आणि तुम्हाला जाणून घ्यायला या ठिकाणी एक हे मिळेल की बाबा कशा पद्धतीने या ठिकाणी हे चालतं आणि कशी भक्ती आहे, गावकरी कशी या ठिकाणी श्रद्धा ठेवून आहेत.